नमस्कार. अद्वैत खूपच घाबरलेला असतो. त्याला असं वाटत असतं कला आणि त्याच्यामध्ये काहीतरी झालंय, पण त्याला अजिबात ते आठवत नसतं. कला मात्र त्याची खूप मस्करी करत असते. अद्वैत ज्या ज्या वेळेला तिला विचारण्याचा प्रयत्न करत असतो, पण कला मात्र खूपच टाळत असते आणि ती त्याच्याकडून कामं करवून घेत असते. त्याच वेळेला रात्री अद्वैत कलाला विचारतो, काय झालं, बोल ना गं. तेव्हा मात्र कला बोलते, अरे काही झालं नाही. तेव्हा अद्वैत बोलतो, काल रात्री आपल्यामध्ये काहीच झालं नाही? तेव्हा कला बोलते, काही नाही म्हणजे तू मला मुद्दामून राबवून घेत होतीस? तेव्हा कला म्हणते, हो, मला खूपच मजा वाटत होती तुला राबवून घेताना. खरं सांगायचं तर मला खूपच आनंद होत होता आणि आता मात्र मला एवढा आनंद झाला आहे की मी तुला सांगूसुद्धा शकत नाही. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, म्हणजे तू हे सर्व मुद्दामून करत होतीस तर मला त्रास देण्यासाठी, माझ्याकडून सर्व कामं करून घेण्यासाठी. आणि तो झोपलेला असतो. तो झोपलेला असताना कला मोठ्याने बोलते, गुड नाईट आगाऊ. तेव्हा मात्र अद्वैत बोलतो, गप्पा बस, माझ्याशी बोलूसुद्धा नकोस आणि मला तुझ्याशी बोलायचंसुद्धा नाही. हे ऐकून मात्र कलाला खूपच भारी वाटतं. कला लगेच अद्वैतच्या पायाला हात लावते आणि त्याला हलवत असते. तेव्हा मात्र अद्वैत बोलतो, अजिबात पायाला हात लावू नकोस आणि माझ्याशी बोलूसुद्धा शो नकोस, मला तुझ्याशी अजिबात बोलायचं नाही. हे ऐकून कला शांत झालेली असते. कला खूपच हसत असते. इकडे सकाळी सकाळी कला अद्वैतला पाणी देत असते. तेव्हा अद्वैत बोलतो, तो पाण्याचा ग्लास पहिल्यांदा लांब ठेव, माझ्या जवळ आणू नकोस, पहिल्यांदा तो ग्लास लांब घे. तेव्हा लगेच कला म्हणते, अरे तुला झालंय तरी काय, तू असं का वागतोयस? तेव्हा अद्वैत म्हणतो, काही नाही. तेवढ्यात मात्र कलाला फोन आलेला असतो आणि कला तो फोन उचलते आणि ती हळूच बोलते, बोल ना मावशी, बरी आहेस ना तू? अद्वैत मात्र ऐकत असतो. कला म्हणत असते, त्याला समजायला पाहिजे ना, सगळ्या गोष्टी काय आपणच सांगायच्या असतात का? काही काही गोष्टी त्याने स्वतःहून समजून सुद्धा घेतल्या पाहिजेत ना. पण तो मात्र सगळ्या गोष्टी समजूनच घेत नाही आणि कलाने फोन ठेवलेला असतो. अद्वैत कलाला विचारतो, तू कोणाशी बोलत होतीस, मला सांगणार आहेस का? मला जर का सांगितलंस तर खूप बरं वाटेल. तेव्हा मात्र कला बोलते, नाही, मला तुला सांगायचं नाही आणि मी कोणाशीही बोलत असेल, तुला काय करायचं आहे, तू कशाला मध्ये मध्ये लुडबुड करतोस? तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, मला ऐकायचं आहे, तू कोणाशी बोलत होतीस ते मला सांग. तेव्हा मात्र कला बोलते, नाही सांगणार, काय करणार आहेस, मला तुला काहीही सांगण्यात इंटरेस्ट नाही वाटत. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, असं काय करतेस, मी तुझा हक्काचा आहे असं प्रत्येक वेळेला सांगत असतेस आणि आता मात्र मला तू गोष्टीच सांगत नाही, असं नको ना करू, सांग ना. पण कला मात्र तिथून निघून जाते. परत ती आतमध्ये येते आणि स्वतःचा मोबाईल घेऊन जाते. पुढील भागात आपल्याला असं दाखवण्यात आलं असतं, कलाला कुणाचा तरी फोन आलेला असतो आणि कला अचानक तिथून निघालेली असते. त्यावेळेला अद्वैतसुद्धा तिचा पाठलाग करत असतो. तेव्हा मात्र अद्वैत त्या हॉस्पिटलमध्ये पोचतो. ते हॉस्पिटल सौरभ चौधू चौधरी डॉक्टरचं असतं. तेव्हा मात्र अद्वैत खूपच घाबरतो, कारण बाहेर लिहिलेलं असतं की खरोखर प्रेग्नेंट जे आहे त्यांच्यासाठीच ते हॉस्पिटल आहे. तेव्हा मात्र कला कला प्रेग्नेंट आहे की काय असं अद्वैतच्या मनात येतं. अद्वैत खूपच घाबरलेला असतो. अद्वैत हळूच सौरभ चौधरीच्या डॉक्टरच्या केबिनच्या बाहेर जातो आणि ते केबिनच्या बाहेर लपून छपून बघत असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कला अद्वैतला रंगेहात पकडेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.